नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत अजून नवीन दोन योजना सुरू केल्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन महत्त्वपूर्ण योजनांची माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, पहिली योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवठ्यावर भर देण्यात येणार आहे. LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य देण्यात येऊन प्रत्येक पात्र कुटुंबाला प्रत्येक वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर फ्री दिले जाणार आहे आणि या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबाला दिला जाणार आहे. तर पहा मित्रांनो, अजून दुसरी महत्त्वपूर्ण योजना आहे, त्याची माहिती नीट समजून या योजनेचा फायदा घ्या. पिंक रिक्षा योजना. पिंक रिक्षा योजना आता राज्यभरी ही योजना लागू होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. सरकारी अनुदानातून महिलांना पर्यावरणपूरक ई रिक्षा मिळणार आहे. राज्य सरकारकडून मिळणार 20% अनुदान, तर बँकेमार्फत मिळणार 70% कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ 10% करावा लागणार खर्च. या कर्जाच्या परतफेडीचा कालावधी 5 वर्षापर्यंत ठेवण्यात आलेला आहे आणि या योजनेत अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. अशा या महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घेतला पाहिजे, कारण या योजनेत राज्य सरकार 20% अनुदान देणार आहे. बँकेतर्फे 70% कर्ज मिळणार असून महिलांना फक्त 10% खर्च करावा लागणार आहे. अशा या दोन्ही महत्त्वपूर्ण योजना आहे. या दोन्ही योजनांचे लवकरच शासन निर्णय येतील. त्यासाठी अर्ज कुठे करावा याविषयी नवीन अपडेट माहिती आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.